हॅलो फ्रेंड्स, मी भाग्यश्री आणि भाग्यश्री किचन इन मराठीमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. तर आज मी परत एकदा तुमच्यासाठी भन्नाट असा व्हिडिओ घेऊन आलेली आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण काळ्या चण्याची उसळ कशी बनवायची हे पाहणार आहोत. तर पाहू शकता किती यम्मी आपली उसळ तयार झालेली आहे. खूप सोपी पद्धत आहे आणि अगदी झटपट सर्वांना आवडेल अशी उसळ आपण बनवणार आहोत. तर चला तर मग जास्त वेळ न करता आपण व्हिडिओला सुरुवात करूयात. तर इथे मी मोड आलेले चणे घेतलेले आहेत. जर तुम्हाला असे मोड आणायचे असतील, त्याचा व्हिडिओ जर हवा असेल तर मला नक्की कमेंट करून कळवा, मी नक्की यावर सुद्धा व्हिडिओ बनवेल. तर आपल्याला हे चणे स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. तिथे मी कुकरमध्ये जेवढी मला उसळ बनवायची आहे तेवढे घेतलेले आहेत. तर याच्यामध्ये मी अर्धा ग्लास पाणी घालणार आहे. चणे बुडतील इथपर्यंतच आपल्याला पाणी घालायचं आहे आणि फुल गॅसवर याच्या 3 शिट्ट्या आपल्याला काढून घ्यायच्या आहेत. तर इथे 3 शिट्ट्या झालेल्या आहेत. 3 शिट्ट्यामध्ये आपले चणे व्यवस्थित शिजतात. तर इथे पाहू शकता पूर्ण आपले चणे व्यवस्थित शिजलेले आहेत. तर एक मी दाबून दाखवते, हे पाहू शकता अशा पद्धतीने आपले चणे शिजलेले आहेत. तर मोड आलेले चणे खूपच हेल्दी असतात. जर नुसते चणे जर खात नसतील तर या पद्धतीने जर उसळ बनवून दिली तर घरातले सर्वच मेंबर आवडीने खातील. तर इथे मी उसळ बनवण्यासाठी काही मसाले घेतलेले आहेत. तर सर्वात अगोदर बारीक कट करून कांदा, कोथिंबीर आणि टमाटर घेतलेला आहे. हवं तर तुम्ही कढीपत्ता देखील घेऊ शकता. त्यानंतर मोहरी, जिरं, लाल तिखट, मीठ, थोडंसं हळदी पावडर, गरम मसाला आणि धनिया पावडर एक एक चमच घेतलेला आहे. आणि लाल तिखट आणि मीठ तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता, कमी जास्त. तर एका पॅनमध्ये तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. त्याच्यामध्ये आपण जे जिरे मोहरी व्यवस्थित आपल्याला तडतडून घ्यायचे आहेत. आणि जिरे मोहरी तडतडले की या स्टेपला तुम्ही कढीपत्ता आणि आलं लसूण पेस्टसुद्धा घालू शकता. तर इथे मी स्किप केलेली आहे. त्याच्यानंतर इथे मी बारीक कट केलेला कांदा घातलेला आहे. तर कांदा आपल्याला व्यवस्थित तळू द्यायचा आहे. लालसर कांदा आपल्याला तळून घ्यायचा आहे. कांदा व्यवस्थित लालसर तळला की याच्यामध्ये आपण मसाले घालणार आहोत. तर इथे मी लाल तिखट घातलेला आहे आणि लगेच आपल्याला हळदी पावडर देखील घालायचं आहे. हे मसाले सुद्धा व्यवस्थित याच्यामध्ये तळून घ्यायचे आहेत. गरम मसाला, धनिया पावडर, तर इथे मी एक एक चमच घेतलेला आहे. आता मसाले परतवले की आपल्याला याच्यामध्ये जे आपण बारीक कट करून टमाटर घेतलं होतं ते घालायचं आहे आणि टमाटर व्यवस्थित आपल्याला शिजू द्यायचं आहे. तर इथे आपल्याला मीठ घालायचं आहे. मीठ घातलं की टमाटर लवकर शिजतंय.
तर टमाटर व्यवस्थित आपल्याला शिजवून घ्यायचं आहे आणि टमाटर शिजलं की जे आपण चणे उकडून घेतले होते ते आपल्याला इथे घालायचे आहे. जर तुम्हाला उकडण्याची प्रोसेस फास्ट करायची असेल तर इथे काय करायचं, कुकरमध्येच फोडणी द्यायची आणि नंतर चणे टाकून साधारण 3 शिट्ट्या काढून घ्यायच्या. तर आपले चणे अगोदरच शिजलेले आहेत. तर व्यवस्थित मिक्स करायचं आणि थोडंसं याच्यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. जर तुमचं चण्यामध्ये जर पाणी राहिलं असेल तर नाही घातलं तरी चालेल. तर इथे मी अगदी थोडंसं पाणी घातलेलं आहे. आता झाकण ठेवून आपल्याला हे पाणी आटेपर्यंत शिजवून घ्यायचं आहे. खूप यम्मी बनते अशा पद्धतीने उसळ, एकदा नक्की ट्राय करा. तर झाकण ठेवून साधारण 2 ते 3 मिनिट मी इथे ठेवलं होतं. तर हे पाहू शकता आपले चणे शिजत आलेले आहेत. तर आता फक्त आपल्याला हे पाणी आटवून घ्यायचं आहे. 2 मिनिट आपण परत याला परतून घेऊयात. तर इथे पाहू शकता साधारण 2 मिनिट झालेले आहेत आणि चमचमीत अशी आपली चण्याची उसळ तयार झालेली आहे, पाहू शकता. याच्यावर आता थोडीशी आपल्याला कोथिंबीर घालायची आहे बारीक कट केलेली. तर एकदम हेल्दी, खूप सारे व्हिटॅमिन्स असणारी ही आपली चमचमीत अशी काळ्या चण्याची उसळ तयार झालेली आहे. तर याच्यावर कांदा किंवा शेव घालून तुम्ही खायला देऊ शकता, खूपच टेस्टी लागते. तर मग फ्रेंड्स, आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की मला कमेंट करून कळवा. तर लवकरच भेटूयात अशाच एका भन्नाट रेसिपीमध्ये.